जय शिवराय मित्रांनो, मी अमोल लाडगे, आम्ही शेतकरी यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे. आज आपण आपल्या मका पिकाच्या शेतात आहे, ज्याचा आपण व्हिडिओ एक आठ दिवसापूर्वी आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केला होता. तुम्ही स पाहिलाही असेल आणि त्याची लिंक देखील मी या आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्स बॉक्समध्ये टाकणार आहे. <clears throat> आता आपण त्याच मका पिकाच्या शेतात आहे. आता आपण सध्या दुसरी फवारणी घेत आहे मकाला. पहिली फवारणी आपण तणनाशकाची घेतली होती, त्याच्यासोबतच आपण तणनाशक टिंजर घेतलं होतं, त्याच्यासोबतच आपण सॅम्प्रा घेतला होता आणि त्याच्यासोबतच आपण कीटकनाशक म्हणून इमामेक्टिन बेन्झोएटचा आपण वापर केला होता. आता परत थोडीफार प्रमाणात कुठं जागजागी आळी राहिलेली, त्याच्यासाठी परत आपण इमामेक्टिनचा स्प्रे घेणार आहे. आठ दिवसापूर्वी जो आपण व्हिडिओ अप अपलोड केला होता आणि आत्ताचा व्हिडिओ, याच्यामध्ये तुम्हाला मका आपल्याला लगेच डिफरन्स जाणवेल. अजून एक गोष्ट तुम्हाला या ठिकाणी मी दाखवणार आहे, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तुम्ही या ठिकाणी जर पाहिलं तर आपण सॅम्प्राचा स्प्रे आपण या घेतला होता, तर तुम्ही पाहू शकता का लोळा पूर्णपणे आता पिवळा पडायला पडलेला आहे. सॅम्प्राचा स्प्रे केल्यानंतर पुढल्या एका पिकाला तरी लोळ्यापासून आपल्याला एक थोडंसं विसावा नक्कीच भेटतो. तर या ठिकाणी तुम्हाला एक गोष्ट अशी दाखवायची की या ठिकाणी आपल्या शेतात मध्यभागी एक बेंड आहे. तर ह्या बँडापासून इकडल्या साईडला आपण मकाच केली होती, बेबीकॉर्न मका लावलेली होती. आणि पुढं तो लिंब जो दिसतोय त्या लिंबाच्या पलीकडं एक पंधरा किलो तर चौदा किलो आपण टॅक चोवीस हे बियाणं भुईमुगाचं लावलेलं होतं. आणि लिंबापासून ह्या बँडापर्यंत बेबीकॉर्न मका लावली होती. आणि इकडं आपले कांद्याचं पीक होतं, गावरान कांदे आपण लावले होते. आता तुम्ही पाहू शकता दोन्हीकडली मका तुम्ही पहा, तुम्हाला लगेच फरक जाणवेल. दोन्हीकडे बियाणं आपलं सातशे एक्कावन्नच आहे. इथपासून ह्या साईडला आपलं चारशे फुटात शेत आहे आणि ह्या साईडला चारशे फूट शेत आहे, असं आठशे फूट आपलं टोटल शेत आहे. या ठिकाणी आपलं इथून इकडं कांद्याचं वावर होतं आणि इथून इकडं आपलं मकाचं वावर होतं. मका मका आल्यामुळं काय झालं, थोडंसं मका मका आल्यानंतर प्रॉब्लेम येतोच, मकाचं पीक व्यवस्थित येत नाही. आणि जिथं भुईमुग होता तिथं थोडंसं बरं आहे, तो म्हणजे चांगलं आहे. पण इथून पुढं जर तुम्ही पाहिलं तर हा कांद्याचा बिवड आहे, तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने मकाचं पान वगैरे सगळं. आणि व्हरायटी देखील सेम आहे, पूर्ण व्हरायटी ही सातशे एक्कावन्न ॲडव्हान्टाची सातशे एक्कावन्न आपण लावलेली आहे. तुम्ही इथून पुढं जर पाहिलं तर बघा कशा पद्धतीने दहा नऊ तारखेला आपण लावली होती, नऊ जूनला. आज बारा जुलै म्हणजे एक महिना पूर्ण झाला. एक महिन्यामध्ये तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने वाढ झालेली. आणि जर तुम्ही इकडे जर पाहिलं तर पहा पूर्ण तुम्हाला असं वेगळंच दिसेल. म्हणजे बिवड खूप महत्त्वाचा असतो. मका मका जर आली तर निश्चित उत्पन्न कमी होतं, पण ह्या लोळ्यामुळं आपल्याला दुसरं पीक या ठिकाणी घेता येणं शक्य नव्हतं, म्हणून आपण मकाच केली. त्या तिथून इकडे जर पाहिलं तर तुम्ही लोळा जास्त आहे, तुम्ही तिथून तिकडे जर गेले तर लोळा कमी.
त्या लोळ्यामुळं आपल्याला मकाचं बेस्ट पीक होतं. आता याच्यासाठी, याच्या वाढीसाठी आपल्याला काय करावं लागणार आहे, या ठिकाणी स्प्रे घेणं गरजेचं आहे. म्हणून आपण काय केलेलं आहे, आरीज ॲग्रो कंपनीचं झिंक प्लस मॅग्नेशियम असं कॉम्बिनेशन असलेलं हे झिंक मॅग याचा आपण या ठिकाणी स्प्रेसाठी वापर करणार आहे. याच्यामध्ये झिंक प्लस मॅग्नेशियमची मात्रा आहे, अतिशय उत्तम रिझल्ट याचा येतो. साठ टक्क्यापर्यंत साठ टक्के झिंक आहे आणि मॅग्नेशियम याच्यामध्ये दहा टक्के. आपल्याला तीन ते चार एम एल प्रति लिटर पाण्यासाठी याचा स्प्रेसाठी वापर करायचा आहे. त्याच्यासोबतच आपण हे प्रोजिप घेतलेलं आहे. हे प्रोजिप नाईंटी पर्सेंटमधलं आहे. या दहा ग्रॅम प्रोजिपचे प्रोजिप पावडरचा आपल्याला एक हजार लिटर पाण्यामध्ये याचा वापर करायचा आहे, म्हणजे साधारणतः पन्नास टक्के होतात. त्याला डिझॉल्व करण्यासाठी, कारण ते पाण्यामध्ये डिझॉल्व होत नाही, त्याला डिझॉल्व करण्यासाठी यू बी सॉल्वंट आपण वापरलेलं आहे. जिब्रेलिक ॲसिड डिझॉल्व करण्यासाठी याचा वापर केला जातो. ते पूर्ण पावडर आपण ह्या यू बी सॉल्वंटमध्ये टाकली, चांगलं हलवून घेतलं आणि मग त्याचा आपण वापर प्रतिपंप दहा एम एल अशा पद्धतीने आपण वापर करतोय. त्याच्यासोबतच हे इमेमॅक्टिन बेझोएट सुपर फोर्ट कंपनीचं आहे, चांगला रिझल्ट याचा आपण अळीसाठी आपण याचा वापर करतो. आणि त्याच्यासोबतच कोरोमंडल कंपनीची इन्स्टाग्रेड म्हणून येते अठ्ठावीस अठ्ठावीस एन पी के, अतिशय उत्तम रिझल्ट याचा. याचा स्प्रे घेतल्यानंतर जी पानांची संख्या आहे, पानांचं पान एकदम असं रुंद होतं, पानांची संख्या पण चांगल्या पद्धतीने होते. झिंकचं फ स्प्रे घेतल्यामुळे वाढ अतिशय उत्तम होते. त्याच्यासोबत मॅग्नेशियम असल्यामुळं काळोखी टिकून राहते. मका पिकात जर काळोखी टिकून राहिली तर निश्चित कणीससुद्धा चांगलं पडतं, बी सुद्धा चांगल्या पद्धतीने भरतं. मका जर पिवळी असेल तुमचं तर कणीस व्यवस्थित भरत नाही, बी पण त्याच्यामध्ये व्यवस्थित भरत नाही, कणीस पण चांगलं पडत नाही. म्हणजे काळोखी टिकून राहणं खूप गरजेचं आहे. मका जर तुमची काळोखी टिकून राहिली तर तुमचे एका ताटाला आणि चांगल्या पद्धतीने जर त्याची वाढ झाली तर जे कणीस पडतं त्या कणसाला साधारणतः दीडशे ग्रॅम प्लस वाळून दाणे होतात. तर आपल्याला ते टिकून ठेवायचे. आता या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर खूप अशी कमजोर ही मका तुम्हाला दिसेल, कारण मकावरतीच मका आलेली ही इथपासून तुम्ही पाहू शकता बरोबर असा बांधच पडलाय जेवढी मका होती तेवढ्याचा, आणि जेवढा कांदा होता तिथपासून पुढं एकदम उत्तम अशी मका आहे. कांद्याला काय होतं, आपण ज्याला खत जरी नाही टाकलं तरी चालतं, त्याच्यामुळे मकाला कांद्याच्या बेवडावरती मका अतिशय उत्तम येते. म्हणजे जे तुम्ही कांद्याला खतं टाकलेले असतात ती मका पूर्णपणे वापर करून घेते. परत त्याच्या जागी आम्ही कांदा लावतो, कांदा प्लस मका असंच आमचं गणित चालू असतं. अतिशय मकाचंही उत्पन्न चांगलं होतं. आणि ज्या ठिकाणी आपण मका केलेली असते त्याच्यात जर आपण सॅम्प्रा मारलेला असेल तर एक गोष्ट ध्यानात ठेवायची, आपल्याला कांदे लावताना नांगरूनच लावायचे. जर तुम्ही नांगरट केली नाही तर त्या ठिकाणी कांद्याची वाढ उत्तम होत नाही. कंपनी सांगते की साठ दिवसामध्ये सॅम्प्रा पूर्णपणे मातीत डिझॉल्व होतो, पण कितीही जर कंपनी सांगत असेल तरी कांद्याचं उत्पन्न व्यवस्थित येत नाही, कांद्याची मुळांची वाढ व्यवस्थित होत नाही, पर्यायी कांदा साईज आपल्याला भेटत नाही. त्याच्यामुळे वावर नांगरायचं, नांगरूनच कांदे लावायचे. नांगरट केल्यानंतर जे वरची माती ती खाली जाते, खा माती मिक्स होऊन जाते व्यवस्थित आणि त्यामुळं काही अडचण येत नाही. ती ही गोष्ट ध्यानात ठेवायची. तर धन्यवाद. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायचं आहे आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. अशीच शेतीविषयक नवीन नवीन माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देत राहील. धन्यवाद.